नमस्कार मित्रांनो, आपली खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढल्या व्हिडिओ कंटिन्यू बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हा ब्लॉग म्हणजे खूप स्पेशल आहे. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप करू नका, लाईक करा. चॅनलवर कोण नवीन आला असेल सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि नक्कीच कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग स्पेशल काय आहे तुम्हाला सांगणार आहे, पण त्याला पूर्ण बघावं लागेल व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगते, माझे Priti Karale चॅनल आहे, त्या चॅनलवरचे माझे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे मित्रांनो. आणि सर्वांच्या सपोर्टमुळे आज माझे 1 लाख कंप्लीट झालेले आहे. आणि जसं माझ्या Priti Karale चॅनलवर सर्वांनी सपोर्ट केला आणि तसं माझ्या ashvini karale vlogsवर पण सर्वजण सपोर्ट करा प्लीज. आणि सर्वांनी मला सपोर्ट केलेला आहे, तुमच्या सपोर्टमुळे मी आत्तापर्यंत आलेले आहे आणि पुढे जायची खूप माझी इच्छा आहे. आणि इथून पुढे पण सर्वजण तुम्ही प्लीज सपोर्ट करा, कारण माझं फेसबुक चॅनलवर पण सर्वांनी सपोर्ट केलेला आहे. आणि फेसबुकवर पण कोण नवीन आला असेल तर तिकडे पण फॉलो करायला विसरू नका. तिकडे पण 1.5 लाख होत आलेले आहेत. त्या चॅनलचं नाव आहे अश्विनीच टाकलेलं आहे. आणि खूप आनंद झालेला आहे, कारण आता फक्त प्ले बटन यायचं राहिलेलं. तर बघा मित्रांनो, फक्त आता प्ले बटन यायचं राहिलेलं आहे बाकी. तर प्ले बटन आल्यानंतर पण व्हिडिओ बनवणार आहे आणि ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. पण तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलेले आहे. जसं तुम्ही ह्या चॅनलला सपोर्ट केला तसं माझ्या दुसऱ्या पण चॅनलला सपोर्ट करा आणि फेसबुकला पण प्लीज सर्वजण सपोर्ट करा, हीच विनंती आहे सर्वांना. आणि सर्वांचे मी आभार मानते की सर्वांनी मला इथपर्यंत सपोर्ट केलेला आहे, पण पुढे पण सपोर्ट करावा ही इच्छा आहे माझी. तर तुम्हाला कसं वाटतंय माझे 1 लाख कंप्लीट झाल्याबद्दल मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुमच्या कमेंटची मी वाट बघते. तर मी तर खूप खुश आहे आणि आम्हाला 1 लाखाचा केक पण कापायचा आहे मित्रांनो, पण जरासं बाहेर प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही कापलेलं नाही. तर 2 दिवसांनी मी कापणार आहे आणि त्याची पण रेल्वे वगैरे टाकणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघा. आणि जास्त काय माझे ब्लॉग मी बाहेर जात नसल्यामुळे ब्लॉग नाही तर माझे रील कंटिन्यू येतात, व्हिडिओ कधीतरी असतो पण रील कंटिन्यू असतो आणि लाईव्ह पण चालू आहे कधीतरी. पण माझ्या दुसऱ्या चॅनेलवर पण रील आहेत, लाईव्ह आहेत आणि फेसबुकवर पण कंटिन्यू लाईव्ह आणि रील आहेत. तर तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करा. आणि कोण कोण चॅनेलवर किंवा फेसबुकवर आला असेल त्यांनी सबस्क्रायबर करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर आपल्या चॅनेलचं नाव आहे Priti Karale ब्लॉग. तर चला मग मित्रांनो, कसं वाटते? मी तर खूप खुश आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आज स्पेशल केलेला आहे तुमच्यासाठी खरंच. आणि खूप इच्छा झाली माझी 1 लाख होण्याची, पण ते आज माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर चला, तुम्हाला कसं वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर नवीन ब्लॉगमध्ये भेटतो, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.